काशीनाथाचं चांग भलं या गजरात साताऱ्यातल्या वाई तालुक्यातल्या बावधनमध्ये महाराष्ट्रातली भैरवनाथांची सर्वात मोठी बगाड यात्रा सुरू होती. या बगाड यात्रेची काही खास वैशिष्ट्य, जसं की या यात्रेसाठी खिल्लार जातीचेच बैल लागतात. प्रत्येक वर्षी गावातील लोहाराला या बगाडमध्ये महत्त्वाचा मान असतो. लोहाराच्या हातून मानाचा नाल या मंदिराला ठोकला जातो. महाराष्ट्रातील सर्वात मोठं बगाड म्हणून बावधनमधलं बगाड प्रसिद्ध आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून बगाडाची परंपरा चालत आली आहे. पण या बगाड यात्रेची परंपरा कशी सुरू झाली आणि येथील बगाडी कसा निवडला जातो इथपासून ते या यात्रेचं नियोजन कसं असतं इथपर्यंतच्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओतून मी आज सांगणार आहे. या यात्रेची आख्यायिका काय ते आधी सांगतो. हजारो वर्षांआधी आई जगदंबेने नरकासुराचा वध केला आणि त्याच्या शिराची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ही बगाड यात्रा सुरू झाल्याचंही सांगण्यात येतं. बावधनची यात्रा म्हणजे देव भैरवनाथ आणि नाथांची पत्नी जोगूबाई यांचा विवाह सोहळा असतो असं पुजारी सांगतात. भैरवनाथ आणि जोगूबाई यांचा विवाह सोहळ्यातील महत्त्वाचा विधी म्हणजे हळद समारंभ होय. नाथांच्या लग्न सोहळ्यात सहभागी होण्यासाठी भवानी आई आणि जननी आई या दोन्ही भगिनींना आणलं जातं. मंदिरात आल्यानंतर हे ड्युटीचं टोक बाहेर काढलं जातं आणि बोंब ठोकून देवाच्या नावाने जयघोष केला जातो. त्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. पंचक्रोशीत बारा बलुतेदार आणि मानाच्या महिला या हळदीच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. हळदीच्या कार्यक्रमात देवाला हळद लावून हा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. हळदीचा कार्यक्रम पूर्ण झाल्याच्या दिवसापासून या बगाडाच्या यात्रेची सुरुवात होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून बगाडाची परंपरा ही चालत आली. याचे पुरावे बावधनच्या भैरवनाथाच्या मंदिरातील सभामंडपात असलेल्या लाकडी खांबावर दरवर्षी ठोकलेल्या लोखंडी नालांहून लक्षात येतात. हे बगाड म्हणजे काय असतं तर दगडी चाकं असलेला रथ, ज्याला बैलांच्या सहाय्याने ओढलं जातं. यासाठी खिल्लार जातीचेच बैल लागतात. त्याचं कारण असं सांगितलं जातं की बगाडाचं वजन तब्बल दोन ते तीन टन इतकं असतं. बगाडाजवळ धुरवीला जुंपलेले बैल उंच, धिप्पाड आणि मोठ्या ताकदीचे असावे लागतात. खिल्लार बैलांशिवाय इतर कोणताही गोवंश तितक्या ताकदीचा नसतो. म्हणून बगाड यात्रेसाठीच का होईना पण बावधनमधील प्रत्येक घरामध्ये तरी किमान एक धिप्पाड जातीवंत खिल्लार बैल सांभाळलेला दिसतो. या बगाडाचा गाडा तयार करणं म्हणजे या उत्सवातील महत्त्वाचा भाग मानला जातो. बगाडाचा उत्सव जसा जसा जवळ येतो तसा तसा गावातील नागरिक या कामाला लागतात. बगाडाच्या शिडासाठी लागणारे कळप तोडण्यासाठी अख्खं गाव जात असतं. बगाडाचा गाडा पूर्णपणे बाबळीच्या लाकडापासून तयार केला जातो. यासाठी लोखंडाचा कुठेही वापर केला जात नाही. बगाडाची आळदांडी चंदनाची असते. यात्रेपूर्वी सलग आठ ते दहा दिवस काम करून बगाडाचा गाडा पूर्ण केला जातो. बावधन गावातील सुतार समाज मिळून हे बगाड बनवत असतात. त्या बगाडाला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, कण्यावरती बूट, बुट्यावरती साठी आणि साठीवरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती शीड अशी या बगाडाची रचना असते. बगाडाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत मंदिरासमोर बगाड गाडा तयार केला जातो. पण यात्रेचा सर्वात मुख्य आकर्षणाचा विषय असतो तो म्हणजे बगाडी. त्यामुळेच बगाडाचा बगाड्या म्हणजे मानकरी कसा ठरतो ते सांगतो. बावधनचा हा बगाडी होळी पौर्णिमेला रात्री बारा वाजता ठरवला जातो. ग्रामस्थ आणि बावधन बगाड यात्रा समिती एकत्र येऊन कौल काढतात आणि बगाड्याचं नाव घोषित करतात.
कौल लावण्याची पद्धत अनोखी आहे. दोन उजव्या आणि दोन डाव्या अशा पद्धतीने कौल लावला जातो. उजव्या बाजूने कौल मिळाला तर तो बगाड्या मानला जातो. बगाड्या ठरत असताना तो कोणत्या जातीचा आहे हे पाहिलं जात नाही. देव ज्याच्या बाजूने कौल देतो तो बगाड्या असं म्हटलं जातं. परंपरेप्रमाणे होळीच्या रात्रीपासून ते बगाड होईपर्यंत बगाड्या मंदिरातच असतो. हे पाच दिवस पहाटे चार वाजता गावातील सर्वजण मंदिरात जाऊन सर्व देवांना पाणी घातलं जातं आणि शेवटच्या दिवशी बगाड्याला त्याचा नवस पेडण्याचा मान दिला जातो. या वर्षीच्या बगाड्याचा मान हा बावधनमधीलच अजित ननावरे यांना मिळालाय. चार दिवस चालणाऱ्या या यात्रेत पहिला दिवस देवाचं लग्न, दुसरा दिवस हा मांसाहारी जेवणाचा, तर तिसरा दिवस हा छबिना आणि शेवटच्या दिवशी बगाड असतो. त्या दिवशी मानकऱ्याला म्हणजेच बगाड्याला शिडावर टांगण्यात येतं आणि रथ पुढे नेला जातो. बगाड ज्या शेतामधून ओढत नेला जातो तिथे पीक खूप जोमात येतं अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे बगाड आपल्या शेतातून जावं यासाठी प्रत्येक शेतकरी हा उत्सुक असतो. बगाड नेमकं कुठून न्यायचं यासाठी बावधनमधले पिसाळ घराणं आणि भोसले घराण्यातील व्यक्तींना बगाडाला दिशा दाखवण्याचा मान दिलेला असतो. या सगळ्यात सातारा गादीचे छत्रपती उदयनराजे भोसले यांचा रथावर बसण्याचा पूर्वापार चालत असलेला मान हा पार पडतो. पहाटे पाचला सुरू झालेली ही बगाड यात्रा गावातल्या काळ भैरवनाथ मंदिरात येऊन पोहोचते आणि पूजा संपन्न होते. दिवसभर बगाडाच्या शिडाला टांगलेल्या बगाड्याला खाली उतरून मंदिरामध्ये देतात. दिवसभर उपवास केल्यानंतर त्या दिवशी रात्री ताक किंवा ग्लासभर दूध देऊन तो बगाड्या उपवास सोडतो. बगाड झाल्यानंतर यात्रेला वापरलेलं सगळं लाकडी साहित्य हे गावातल्या विहिरीमध्ये ठेवलं जातं, जेणेकरून पुढच्या वर्षी वापरायला मिळावं. या सगळ्या धार्मिक विधीनंतर बगाडाच्या उत्सवाची सांगता होते. बगाडाचा दुसरा दिवसही महत्वाचा असतो. दुसऱ्या दिवशी मनोरंजन म्हणून यात्रेत लोकनाट्य, तमाशा, कुस्तीचा फड, ऑर्केस्ट्रा भरवले जातात, ज्यात महाराष्ट्रातले मल्ल सहभागी होतात. तमाशा असेल वा कुस्तीचा खेळ बघण्यासाठी पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने रसिक गर्दी करत असतात. जशी बगाडाची परंपरा बावधनमध्ये आहे, तशीच ती पुण्यातल्या हिंजवडीला म्हतोबाच्या यात्रेत, बालेवाडीमध्ये शिरकाई देवीच्या जत्रेत, तुकाराम बीजच्या दिवशी वाईमध्ये काळीश्वरी देवीच्या जत्रेतही बगाडाची परंपरा असते. अशीच काहीशी परंपरा इतर राज्यातही पाळली जाते, ज्याला काही ठिकाणी चरक पूजा म्हटलं जातं. बांगलादेशातील ठाकूरगाव जिल्ह्यात चरक पूजेची परंपरा आहे. झारखंडच्या जमशेदपूरच्या सिलिगुडी आदित्यपूरच्या शिव मंदिराच्या नवसासाठी आदिवासी समाजात चरक पूजा नृत्य केलं जातं. पण बावधनमध्ये महाराष्ट्रातली सर्वात मोठी आणि सर्वात जुनी बगाड यात्रा भरते. त्यामुळे महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेत या यात्रेच्या रूपाने मानाचा तुरा खोवलाय हे नक्की. तुम्ही कधी बगाड यात्रेचा अनुभव घेतलाय का? तुमच्याही जिल्ह्यात, तालुक्यात, गावात अशाच यात्रा जत्रा असतील तर त्याबद्दलची माहिती आम्हाला नक्की कळवा आणि महाराष्ट्रातील अस्सल परंपरेची माहिती जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.